जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. <clears throat> तर आजचा विषय जो आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि तो विषय म्हणजे अगदी बऱ्याच जातींमध्ये म्हणजे मराठ्यांमध्ये छत्रपतींच्या नावावर जगणारे लोक आहेत, तर बौद्ध धर्मामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर जगणारे लोक आहेत की त्यांचं नाव घेऊन झोळ्या भरायच्या, अशी लोकं आपण बराच वेळा बघतोय समाजामध्ये. आणि ह्यांचा ऊत फार आलाय, फार ऊत आलाय या लोकांचा. तर आज तो विषय मी प्रामुख्याने मांडते, त्याचं कारणही तसंच आहे. <clears throat> काय असतं माहिती का, <clears throat> तुम्हाला असं वाटतं की तुम्ही काही गोष्टी करतायत आणि समाजाला ते कळतच नाही, तर असं अजिबात नाही बरं का. <clears throat> समाजाला सगळं काही माहिती असतं, सगळं समाजाला सगळं काही कळतं. परंतु काय असतं, बरीच लोकं अशी असतात ना की आपल्याला काय पडलं याच्याशी, सगळं त्यांना कळतंय की ही व्यक्ती जे काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर करते किंवा ही व्यक्ती जे काय शिवछत्रपतींच्या नावावर करते, हे सगळं फेक आहे, यांना काही घेणं नाहीये, यांना यांच्या झोळ्या भरायच्या आहेत. <clears throat> हे कळत असतं, समाजाला कळत असतं, अधिकाऱ्यांना कळत असतं, सगळ्यांना कळत असतं, सर्वसामान्य माणसांनाही कळत असतं. परंतु ती लोकं काय करतात माहिती का, की मरू दे, ज्या वेळेला त्यांचा गडा भरेल ना त्यावेळेला <clears throat> नक्कीच तो उताना होईल. आणि अशाच पद्धतीमध्ये काही टीम काम करत आहेत. आज मला एक पत्रकार दादा आहेत पिंपरी चिंचवडमधले, त्यांचं ट्रस्ट पण आहे, त्यांचा फोन आला होता आणि त्यांनी काही गोष्टी विचारल्यात आणि त्यांना मी ज्या वेळेला ती उत्तरं दिलीत की माझ्याकडं काही रेकॉर्डिंगसुद्धा आहेत, खूप बरं झालं माझ्या मोबाईलला रेकॉर्ड होतं आणि मी त्या समोरच्या व्यक्तींना ते कळू दिलं नव्हतं की माझ्या मोबाईलला रेकॉर्ड आहे आणि काही गोष्टी रेकॉर्ड झालेल्या होत्या आणि त्या रेकॉर्डिंग मी त्यांना पाठवल्या. त्यावेळेला ती लोकंसुद्धा शॉक झाली सगळं काही ऐकून की ताई एवढा खोटेपणा असतो का आणि इतकी खोटी लोकं असतात का. फार भयंकर परिस्थिती आहे जे आहे ते. आणि फक्त ब्लॅकमेल करायचं, समोरच्या माणसाला जातीचा धाक दाखवायचा आणि त्याला कुठेतरी घाबरवायचं, <clears throat> अशा काही गोष्टी काही लोकं करत आहेत. परंतु त्यांनी सावधान व्हावं, कारण परवाच्या दिवशी हिंजेवाडीमध्ये जो काय प्रकार घडला तो मला वाटतं PCMCमध्ये सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्यांना असं वाटत असेल कोणाला त्याची कानोकान खबर नाही, तर जे काय चालू होतं तुम्ही त्याच्यानंतर येऊन माफी मागितली साहेबांना किंवा काय काय ते सगळं आमच्या कानावर आलेलं आहे. परंतु जो करेल तो भरेल बरं का. त्याच्यामुळं ज्याचा हात तुटेल त्याच्या गळ्यात पडेल या पद्धतीने आम्ही पुढे चाललो आहे. आम्हाला काही एक घेणं देणं नाही आहे, परंतु फार आत्ती होते, फार आत्ती होते. माझ्या संघटनेचं नाव चोरलंय, माझ्या संघटनेचं नाव चोरून त्यांनी नाही का कुणाचा बाप चोरल्याने तो बाप आपला होत नसतो.
बरं का. DNA जर त्या बापाचा असेल ना तर तो बाप आपला होत नसतो. माझी जी संघटना आहे ती अनेक वर्षापासून मी ते नाव वापरते आणि मी चांगल्या गोष्टीसाठी ते नाव तुम्हाला दिलं होतं किंवा तुम्हाला अध्यक्ष केलं होतं, पण त्याचा अर्थ असा नाही आहे. लवकरच माझी संघटना रजिस्टर होईल आणि त्यावेळेला मी काय असेल ती कायदेशीर कारवाई करेल. मी सुट्टी देणार नाही कोणालाच, कारण मी खूप प्रेमाने वागून बघितलं, परंतु जे काय मला माझ्याबद्दल जो खेळ करण्यात आला ना, तो ज्या वेळेला मी ऐकते ना फार तळपायाची मस्तकात जाते. पण मी शांत आहे, पण मी संत नाही बरं का. मी वारंवार सांगत असते, माझ्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पेन पण आहे आणि माझ्याकडे शिवछत्रपतींची तलवार पण आहे. मला तलवार कशी चालवायची तेही माहिती आहे आणि मला पेन कुठं चालवायचं हेही माहिती आहे. मी पेन लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी चालवते. मी ना की कुठलं तरी एखादं पत्र द्यायचं, कुठलं तरी अवैध बांधकाम आहे ते पाडा म्हणून सांगायचं आणि परत जाऊन सेटलमेंट करायची आणि बंडल खिशात घालायची, अजिबात नाही. मी ते करतच नाही आहे, ती माझी ओळख पण नाही आहे. कुठल्याही नगरपालिकेमध्ये जा, तुम्हाला सांगतील की संगीता वानखेडे कधी अशा गोष्टींसाठी नाव लेटर देत नाही, कारण त्याच्यासाठी तुमच्यासारखे असंख्य लोक आहेत ब्लॅकमेल करून पैसे उकळायला. मला त्याची गरज नाही आहे. मी गोरगरिबांना न्याय कसा मिळवून देईल ना तेच बघत असते आणि कसा मिळेल, आणि त्याच्यासाठी मी काम करते, करत आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार. राहिलं, मी झुंडशाहीने कधीच कुठं जात नाहीये, कधीच जात नाही. मी झुंड कधीच नेत नाही. हां, मी संविधानिक मार्गाने जाते, कारण संविधानिक मार्गाने जात असताना झुंडीची गरज नसती. ज्या वेळेला तुम्हाला संविधानाचा अभ्यास आहे, तुम्हाला कायद्याचा अभ्यास आहे, तुम्हाला घाबरण्याची गरज नसती. आणि मी कायदेशीररित्या जिथं जायचं ना तिथं कायदेशीररित्या जाऊन मी त्या ठिकाणी त्या कुठल्या गोष्टींवर मी काम करत असेल ना तर समोरच्या व्यक्तीला मी कायदे सांगत असते काय आहे, मी त्याला संविधानाची भाषा सांगत असते काय आहे, काय होऊ शकतं. मी कधीही कुणाला ब्लॅकमेल केलं नाही आणि करणार सुद्धा नाही, बिलकुल नाही, ते माझ्या रक्तातच नाही आहे. परंतु ज्या काही गोष्टी मी ऐकते ना, फार फार त्रास होतोय की माणसाने किती चुकीचं वागावं. अक्षरशः म्हणजे माझ्या बाबतीत सुद्धा माझ्या नवऱ्याजवळ जाऊन माझ्या नवऱ्याला हे सांगण्यात आलं की माझं कुठल्या तरी मुलासोबत लफडं आहे, कुठला तरी फेक मुलगा उभा करण्यात आला आणि त्या मुलाला असं सांगण्यात आलं की बाबा तू असं बोल की तिचं माझं लफडं आहे, पण मला आता तिचा त्रास होतोय आणि पण ती मला सोडायलाच तयार नाहीये. आणि तिकडं तसा त्या माणसाला, माझ्या नवऱ्याला ते बोलणं ऐकवलं की बघा हा मुलगा स्वतःच सांगतो मला फार तिचा कंटाळा आला पण ती मला सोडतच नाहीये. किती खालच्या थराला जावं मला मागे ओढण्यासाठी, किती. अरे हे जरांगेच्या लोकांनी पण अगोदर हे षडयंत्र केलेलं होतं, काय नाही मिळालं त्यांना, तर तुम्हाला काय मिळणार आहे ग बायांनो, काय मिळणार आहे? पण मी मात्र ब्र शब्दही तुमच्याबद्दल कुठं काढला नाही अजून, कुठंच नाही. तुम्ही जे मला बोललात ना की तू अशी बोलली तशी बोलली तशी, मी ते काहीच बोललेलं नाही, परंतु ते तुम्ही जे बोललात ना ते मात्र खरं आहे. हे मला आता तुमच्याच भागातले लोक सांगायला लागले.
की ते सगळं खरं आहे. मी तर बोललेलीच नाही ते शब्द तुम्हाला, मी तुम्हाला ते नावही ठेवलेलं नाही, मी ठेवणार पण नाही, मला गरज नाही. तुम्ही जे खड्डे माझ्यासाठी खोदून ठेवलेत ना, त्या खड्ड्यात तुम्हीच पडायला लागल्यात, त्यामुळे सुधरा, वेळ गेलेली नाही. चाकणमध्ये पण त्या बायकांना जाऊन तुम्ही भेटलात, काय झालं? खोटं ते खोटं असतं. तिथं जाऊनही तुम्ही काय केलं, चुकीच्या बायकांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न. तुम्हाला काय वाटलं अशा झुंडी जमा केल्या म्हणजे मी घाबरेल का? मी घाबरेल का झुंडी जमा केल्या म्हणजे? नाही, अजिबात नाही मी घाबरत. मी फक्त संविधानाला घाबरते, लक्षात घ्या. हां, मी कायद्याला घाबरते, मी संविधानाला घाबरते, हो, आणि मी भगवद्गीतेला घाबरते. माझ्या भगवद्गीतेत सांगितलेलं आहे, चुकीचं कराल तर तुमच्या आयुष्यातही चुकीच्याच गोष्टी घडतील. आणि संविधानात सांगितलेलं आहे की चुकीचं तुम्ही कराल तर तुम्हाला त्याची शिक्षा मिळेल. हे कलियुग आहे बरं का. तर संविधान म्हणजे कलियुगातली भगवद्गीता आहे, मी असं समजेल. अगदीच संविधान म्हणजे हा ग्रंथच आहे आणि ही संविधान म्हणजे ही कलियुगातली भगवद्गीता आहे, जी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या देशाला बहाल केलेली आहे. श्रीकृष्णाने जी भगवद्गीता रचली ती द्वापारयुगामध्ये रचलेली होती, महाभारतामध्ये. परंतु ज्या वेळेला आपण भगवद्गीता वाचतो आणि ज्या वेळेला तुम्ही संविधान वाचाल ना, तर संविधानाचे कायदे आणि भगवद्गीतेत सांगितलेले नियम हे अगदी तंतोतंत खरे आहेत. फक्त शब्दरचना थोडीशी मागं पुढं, एवढं लक्षात ठेवा. परंतु त्याचा अर्थ मात्र एकच आहे, दोनही ग्रंथांचा अर्थ एकच आहे. परंतु ज्यांना त्या ग्रंथाची जाणीवच नाही, जे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव स्वतःचे खिसे भरण्यासाठी करतायत, त्यांना काय काय सांगायचं संविधानाचा अर्थ आणि त्यांच्याकडनं काय अपेक्षा करायची? पण इतका उत्मात करू नका बरं का, इतका उत्मात करू नका, लक्षात ठेवा. हा घडा नक्की भरत असतो आणि तो भरत आलेला आहे. मी शांततेने सगळ्या गोष्टींना फक्त ऐकत होते. मी तुम्हाला कधीच उत्तरं दिले नाही, मी कधीच तुमचं नाव घेतलं नाही, घेणार सुद्धा नाही. आजही मी नाव घेऊन बोलत नाही, अजिबात नाही. मला कुणाची लेवल मोठी नाही करायची. मी नाव घेतलं म्हणजे मोठं होत असतं. तुम्हाला सांगते, परवाच्या दिवशी माझा विरोधक आहे, ज्याने भोसरीला, मी त्याचंही नाव आता घेणार नाही, ज्याने भोसरीचं आंदोलन उभं केलं होतं, जरांगेच्या मी विरोधात बोलते म्हणून जे भोसरीला आंदोलन केलं होतं ना ज्याने, तो माणूस बरं का, तोच माणूस मी परवाच्या दिवशी जेव्हा एका जणाला बोलले, एकच मिनिटं फक्त होल्ड करा, दरवाजा लावून घे. हो, राहणार होती ना ग तू? मग फक्त नेऊन द्यायला गेली होती का? Okay, sorry.
काय विषय चालू होता? लेक आली माझी, दरवाजा वाजला आणि बघा मी विसरले. तर हां, तेच की मी नाही बोलले काहीच. तुम्ही खूप माझ्याबद्दल खूप वाईट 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 बोललात की मी कुठंतरी चिडावी, मी कुठंतरी तुमच्याबद्दल चुकीचं बोलावं, पण नाही, मला जाण आहे तुमच्या ताटातमध्ये खाल्लेल्या घासाची. त्यामुळं मी मला विचार पटले नाही म्हणून मी वेगळी झाली. माझ्यावर काय काय लांछन लावण्यात आलं. पहिलं तर त्या लेकरांना, जी मुलं तुमच्याकडे जोडल्या गेली होती त्या मुलांना, हां मला हे सांगायचं होतं, विषय हा चालू होता की भोसरीला जे आंदोलन ज्याने माझ्या विरोधात घडवलं होतं किंवा उभं केलं होतं त्याच व्यक्तीने, मी परवाच्या दिवशी ज्या वेळेला जरांगे पाटलाच्या एका कार्यकर्त्याचं नाव घेतलं तर तो व्यक्ती कुणाला तरी बोललाय की कशाला संगीता वानखेडेने त्याचं नाव घेऊन मोठं केलं. म्हणजे ही लोकं मान्य करतायत की मी जर एखाद्याचं नाव घेतलं ना तर तो माणूस मोठा होतो, बरं का. हां, तर हे त्या व्यक्तीने म्हटलंय, ज्यांना मी दादा बोलते ना त्या दादांजवळ ते बोलले काय गरज नव्हती तिला, ठीक आहे तो चुकीचाच आहे माहिती आहे. जरांगे पाटलाचाच दुसरा कार्यकर्ता म्हणतो की हा चुकीचाच आहे, पण हिनं नाव घेऊन त्याला मोठा केला. ही माझ्या लाईव्हची किमया आहे बरं का, की माझे सबस्क्रायबर जे आहेत ना ते काय त्या लोकांना पसंत करत नाही, पण ते कोण आहे सर्च करून बघतात. म्हणून मला खूप जणांनी सल्ला दिलेला आहे की ताई तुम्ही एखाद्या व्यक्तीवर बोलायचं असं हे असल्या थुतुरमुतूर नक्कीच बोला, परंतु त्यांची नावं घेऊ नका आणि त्यांना मोठं करू नका. हां, तर अन्याय तेथे प्रतिकार ही संघटना माझी आहे आणि ती जगजाहीर आहे. आज नाही, मी 15 वर्षापासून काम करते. स्त्री शक्ती संस्था आहे माझी आणि अन्याय तेथे प्रतिकार ही संघटना आहे. फक्त मी रजिस्टर केलेली नव्हती आणि आता ती रजिस्टर लवकरच होणार आहे. जी कोण लोक त्या संघटनेला मलिन करण्याचा प्रयत्न करत आहे, माझी विनंती आहे त्यांना अजिबात माझ्या संघटनेला मलिन करू नका. ती संघटना माझी आहे, त्याचा लोगो मी रजिस्टर केलेला आहे दिल्लीमध्ये आणि माझी संघटना ही दिल्लीमध्येच रजिस्टर होती लवकरात लवकर. हां, तर माझ्या संघटनेवर नका असा कब्जा करू. तुम्हाला ताबे मारायची सवय आहे, माझ्या संघटनेवर ताबा मारू नका, माझ्या संघटनेच्या नावावर ताबा मारू नका. का बरं स्वतःचं अस्तित्व निर्माण करत नाही तुम्ही लोक? का माझ्या संघटनेला धरून चिटकलेत? माझी संघटना आहे ना ती. नाही, संगीता वानखेडेच्या कुठल्याच गोष्टीला तुम्ही नाही चिटकायला पाहिजे, सोडून द्यावं ते नाव. का माझ्या संघटनेचं नाव घेऊन पळताय आणि स्वतःलाच मोठं करताय माझ्या संघटनेचं नाव चिटकवून? अजिबात चिटकवायची गरज नाही. अन्याय तेथे प्रतिकार हा माझा नारा होता, ब्रीदवाक्य होतं आणि अन्याय तेथे प्रतिकार या नावाची संघटना मला रजिस्टर करायची हे मला कितीतरी दिग्गजांनी सांगितलेलं होतं. जे हजार दिग्गज जे मला जवळजवळ 3 ते 4 वर्षापासून सांगतायत की या नावाची संघटना तू रजिस्टर कर, हे कितीतरी दिग्गज मी उभं करू शकते की मला किती जणांनी हा सल्ला दिलेला होता. परंतु मी काही माझ्या घरगुती टेन्शनमध्ये असल्या कारणाने किंवा माझ्या भावाचे आजारपण असल्या कारणाने मी त्या गोष्टी नाही करू शकले त्यावेळेला, परंतु मी आत्ता केलंय. त्यामुळं रिक्वेस्ट आहे माझी, माझ्या संघटनेचं नाव घेऊन चिटकून कामं करू नका. स्वतःचं संघटनेचं नाव स्वतः निर्माण करा आणि स्वतः मोठं करा ना त्याला. का नाही तुमच्यातमध्ये धमक?
ते नाव मोठं करण्याची. कशाला कुणाचं नाव घेऊन पळताय, कशाला कुणाचं नाव चोरताय? नका चोरू माझ्या संघटनेचं नाव. असं चोरलं म्हणजे तुमचं होणार नाही. मी वारंवार सांगत असते की एखाद्याच्या जमिनीवर जर सातबारा त्याच्या नावाने असेल आणि त्याच्यावर जर तुम्ही हक्क गाजवायचा प्रयत्न केला तर तसं होत नसतं, कारण सातबारा हा त्याच्या नावावर असतो. तुम्ही जर तो ताबा घेतला म्हणजे ते सातबारा तुमच्या नावावर होत नाही. फार मी संयमाने घेतलेला आहे आणि अजूनही मी संयमानेच घेते, परंतु तुम्ही जातीचं विक्टीम कार्ड खेळून मला त्रास देऊ शकत नाही, कारण मला असं वाटतं तुमच्यापेक्षा हजार पटीने मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भक्त आहे आणि मी त्यांच्या विचारांची फार फार आदर करणारी बाई आहे मी त्यांच्या विचारांचा. आजच नाही, ज्या वेळेला मी या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं ना तेव्हापासनं मी त्यांच्या विचारांचा आदर करते आणि त्यांच्या विचारावरच मी चालते. मी कधीच जातीभेद केला नाही. हो, मी धर्मवेडी आहे बरं का, अगदीच धर्मवेडी आहे, परंतु मी जातीभेद कधीच केला नाही, बिलकुल केला नाही आणि करणार नाही. परंतु फार जे काय चालू आहे ते भयंकर चालू आहे. पिंपरी चिंचवड किंवा पुण्यामध्ये सुद्धा फार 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 भयंकर चालू आहे. आणि जिथं जाईल, ज्या पोलीस स्टेशनला जाईन तिथून काहीतरी वेगळंच ऐकायला येतं की ताई काय आहे, आणि त्यावेळेला मी म्हणत असते मला काहीच सांगू नका, सॉरी, माफ करा, मी ओळखतही नाही, हे शब्द माझे असतात. पण आत्ता मला बोलण्याचं काय वेळ येते का, तर माझ्या संघटनेचं नाव घेऊन तुम्ही जे करा, तुम्ही प्रत्येकाला संविधानाने अधिकार दिलेला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, प्रत्येकाने करावं, परंतु संविधानाच्या चौकटीत राहून करा आणि स्वतःच करा. दुसऱ्याचं नाव घेऊन पळायचं, दुसऱ्याचं नाव चिटकायचं नाही का, हे करू नका, बिलकुल करू नका. आणि हे शोभतही नाहीये तुम्हाला बरं का. जशा तुम्ही आहात ना वाघासारख्या, तसं वाघासारखं तुमचं नावही तुम्ही स्वतःच हे करा ना. माझं नाव का चोरताय? माझ्या लेकींची शपथ घेऊन सांगते, माझ्या देवाची शपथ घेऊन सांगते मी की ती संघटना माझी आहे आणि ते नावही माझं आहे. जबरदस्ती तुम्ही अध्यक्ष पण स्वतःला घेतलं होतं, कारण तुम्ही स्वतः बोलल्या होत्या मला अध्यक्ष व्हायचंय. म्हटलं व्हा, जाऊ द्या, काय त्यातमध्ये मला काही त्याच्यातमध्ये मला माहिती नव्हतं की तुम्हाला बॉसगिरी करायची त्याच्यावर आणि मला तुम्हाला गुलाम करायचं होतं, पण ते तुम्हाला झालं नाही, ते तुमच्याकडनं झालं नाही. कारण संगीता वानखेडे नक्कीच गुलाम झाली असती जर तिथं संविधानिकरित्या तुम्ही काम केलं असतं तर, परंतु असंविधानिकरित्या ज्या वेळेला काम केलं जातं तिथं संगीता वानखेडे उभी राहत नाही. कारण मी वारंवार सांगत असते, मी छत्रपती शिवरायांच्या विचारांची पाईक आहे, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची पाईक आहे, मी त्यांच्या विचारांची पाईक आहे बिलकुलच, आणि त्यांच्या विचारांवर मी चालते. काहीतरी कॅमेरा ऑन करायचा आणि काहीतरी बडबड करायची, कोणाला तरी धमक्या द्यायच्या फुकटच्या, हे काम मी करत नसते. मी धमक्याही देते ना त्या संविधानिकरित्याच देते, हा संविधानाला धरूनच देते आणि अभ्यासपूर्ण मांडणी करते. ही माझी ओळख आहे. उगाचच काहीतरी थित्रेगिरी करायची हे माझ्या रक्तात नाहीये आणि ते मी कधी करतही नाहीये.
म्हणून मी सांगते की मी झुंडीने कधीच काम करत नाही, मी कधीच माणसं शोधत नाही माझ्या ग्रुपमध्ये या, अजिबात नाही. किंवा मी कुणाला जाऊन चिटकत पण नाहीये. मला मात्र चिटकतात हा, काही कारण नसताना लोक चिटकतात, काही कारण नसताना मला फोन करून आहे ना ओढण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यामध्ये, मी नाही ओढल्या जाते. ठीक आहे, मी एखाद्याच्या सोबत जोडलीही असेल ना तरी ते कालांतराने, बरं का, कालांतराने मी त्यांच्यापासून बाजूला होते. ज्या वेळेला मला त्यांचं कळतं ना खरं रूप, त्यावेळेला मी नाही थांबत. मग माझा कितीही फायदा होऊ दे तिथं, अजिबात नाही. किती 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 खोटं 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 मांडण्यात आलं की त्या माझ्या पोरांना तू तोडलं. मी नाही तोडलं ग बाई, पोरं तुझ्यापासून कधीच दूर गेले होते, कारण पोरांना तू किती फसवलं हे तुझं तुला तुझ्या जीवाला विचार. पोरं खरंच तुझ्याकडेच आलेली होती, माझ्याकडे नव्हती आलेली ती पोरं तुझ्याकडेच आली होती. पण ज्यावेळेला तुझं काम त्यांना पटलं नाही त्यावेळेला त्या मुलांनी मलाही सांगण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या डोळ्यावर पट्टी बांधलेली होती ना की नाही नाही तू फार चांगली असं वाटलं होतं. ज्यावेळेला मला काही गोष्टी रेकॉर्डिंग ऐकवण्यात आल्या त्यावेळेला मी विश्वास ठेवला की अरे बापरे, एवढं मोठं काळं बेरं माझ्याबद्दल माझ्यासोबत राहून या बायका शिजवतात. की ज्या वेळेला शिक्रापूरला रेड झाली त्यावेळेला त्या शिक्रापूरच्या रेडमध्ये पत्रकाराने मला सांगितलं की ताई मला असं सांगण्यात आलं बातमी लावताना की त्या वानखेडेचं नाव नाही टाकलं तरी चालेल. अरे काय काय संबंध काय तिचा? नाही, मला गरजच नाही त्या गोष्टींची. पेपरला नाव यावं कुठं म्हणून मी कामच करत नाहीये, लक्षात घ्या, अजिबात नाही, बिलकुल नाही. पण तुमची मानसिकता आणि तुमचे विचार काय रे, एखाद्या व्यक्तीला सोबत ठेवायचं आणि त्याच्याबद्दल षडयंत्र रचायचं, त्याच्याबद्दल गलिच्छ बोलायचं. माझ्या माघारी दिवसभर माझ्याबद्दल गलिच्छ बोलत राहायचे तुम्ही, की आता ज्या वेळेला मला ती लेकरं सांगतात ना माझ्याबद्दल काय काय कांड करत होत्या आणि काय काय बोलून हसत होत्या, मला फार म्हणजे वाईट वाटलं. पण नंतर त्याच लेकरांनी मला समजावलं की ताई कशावर रडताय तुम्ही आणि कुणाच्या ह्याच्यावर, कुणाबद्दल, जे मी कधी एक शब्दही बोलले नाही ते माझ्यावर लावण्यात आलं की ही अशी बोलली तशी बोलली, का तर फक्त मी भांडण काढावं आणि माझ्यावर यांना ॲट्रॉसिटी टाकता यावी या उद्देशाने यांनी मला खूप उचकवण्याचा प्रयत्न केला. परंतु तुमचे विचार जे आहेत ना माझ्या पुढं तुमच्या विचारांना झुकावं लागलं, कारण माझे विचार संविधानिक आहे. हा, आणि ज्या वेळेला संविधानिकरित्या तुम्ही चालता ना त्यावेळेला कितीही मोठा बलाढ्य असू दे बरं का समोर, त्याला झुकावंच लागतं. मी संयमानं घेतलं, मी अजिबात कुठल्याच गटरातमध्ये जाण्याचा प्रयत्न केला नाही. मला माहिती आहे गटरात दगड टाकला ना ते शिंतोडे आपल्यावर उडणार आहे, म्हणून मी शांततेने घेतलं. पण आत्ता जे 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 येतंय ना कानावर, किती भयान आहे ना सांगू शकत नाही मी, की अक्षरशः रेडला गेल्यावर जर तिथं काहीच सापडलं नाही यांना तर ह्या खिशातमध्ये पॅकेट नेऊन तिथं टाकतात आणि यांच्यावर कारवाई करा म्हणतात, का तर तो माणूस पैसे देत नाही यांना. इतकं खोटं वागावं, इतकं खोटं वागावं.
भयंकर आहे जे आहे ते. हरकत नाही, करा तुम्ही, परंतु विनंती आहे माझी, वजा धमकी आहे. अन्याय तेथे प्रतिकार हे नाव माझं आहे. ठामपणे आजही छाती ठोकपणे सांगते, नका चोरू ते नाव माझं, नाही तुमचं होणार आहे. असं चोरलं म्हणजे तुमचं होणार नाही आहे, बरं का. चोरून ते नाव घेऊ नका माझं, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. तुम्हाला चॅलेंज आहे माझं, तुमचं नाव मोठं करा ना, तुमचं घ्या, तुमचं नाव तुम्ही निर्माण करा आणि मोठं करा. कशाला माझं नाव घेऊन जगताय, माझ्या संघटनेचं नाव घेऊन जगताय. ती संघटना माझी आहे आणि ते नावही माझं आहे, लक्षात ठेवा. हां, बाकी कितीही तुम्ही करण्याचा प्रयत्न केला ना त्याला सातबारा तुमच्या नावावर, तर तो होणार नाही आहे. हां, होणार नाही, लक्षात घ्या. चला, हरकत नाही आहे, चांगले काम करा, शुभेच्छा आहे तुम्हाला. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव खराब करू नका, शिवछत्रपतींचं नाव खराब करू नका, मलिन करू नका, कुणीच करू नये हे, कुणीच करू नये.